सर्वांना जय भारत, जय संविधान. मित्रांनो, परत मी आपल्या समोर आहे झाकीर हुसेन हुंडेकरी पत्रकार. न जुबां किसी ने खरीदी है, न कलम किसी का गुलाम है. ही आमची पत्रकारिता आहे. मित्रांनो, सांगायचे असे आहे की मध्यंतरी आपल्या Solapur नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील ahamadnagar, उस्मानाबाद, लातूर आणि Solapur सीना नदीला जे पूर आला होता, जी स्थिती जी निर्माण झाली होती, जे अतिवृष्टीचे जे प्रकार पाहायलाच मिळाला, अत्यंत निराशाजनक होता. हा नैसर्गिक आहे. पूरचे प्रमाण वाढल्यामुळे अनेक गाव पाण्याच्या खाली गेले, अनेक लोकांचे घर उद्ध्वस्त झाले, अनेक शेती उद्ध्वस्त झाली, अनेक प्रकार पाहायलाच मिळाला. हे तर आपण टेलिव्हिजन चॅनल, आमच्या ZAM ZAM NEWS INDIA चॅनलवरही पाहायलाच मिळाले तुम्हाला. परंतु सांगायचे असे आहे की नागरिक महिना गेले की हा विसरतात, परंतु विसरायचे नाही. मी एकच सांगतो, ही पूर येण्याची स्थिती गेल्या दोन दशकात दोन वेळा आली होती, परंतु आज स्थिती तशी नाही. त्यामुळे मी एकच मुद्दा सांगतो, हा प्रश्न असे आहे, पूर येण्याची स्थिती अतिक्रमण किंवा कोणताही मुद्दा समोर ठेवून आपण आरोप करता येत नाही, त्याच्यावर अभ्यास पाहिजे.
ahamadnagar चा एक आमदार आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या काय आपल्याला माहिती नाही, त्याचे नाव काय माहिती नाही, त्यांनी तर आरोप केला की नदीकाठच्या भागात अतिक्रमण खूप वाढल्यामुळे आजूबाजू पूरची स्थिती निर्माण झाली. हे साफ चुकीचे आहे. तुम्ही अभ्यास करा, जरा विचार करा, आपण कुठे चाललो. हा पूरची स्थिती जी निर्माण झाली सीना नदीत, त्याचे कारण एकच आहे, तो म्हणजे नदीतले असलेले जे खोलीची संख्या लहान झाली आणि वाळू उपसा बंद असल्यामुळे हे पूर येण्याचे प्रमाण वाढलेले आहे. परंतु जरा विचार करा, महाराष्ट्र राज्यात कोणीही आज एक हा प्रकार समोर आणलेला नाही. मी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना मी सविस्तर माहिती देतो, तुम्ही आमच्या चॅनल बघत असेल. सीना नदीमध्ये जे आलेले जे पूरची स्थिती जी निर्माण झाली होती त्याचे कारण एकच आहे, तो म्हणजे वाळू उपसा बंद असल्यामुळे पूरचे प्रमाण वाढलेले आहे. गेल्या आठ वर्षापासून वाळू उपसा बंद आहे, त्यामुळे वाळूची संख्या नदीमध्ये वाढलेली आहे. त्याचा परिणाम आजूबाजू शेती लोकांना, गावांना झालेले आहेत. यापूर्वी पूर आला होता, परंतु इतका मोठा धारेने नव्हता, तो अतिभयानक यावर्षी होता. त्यामुळे हा पूरची स्थिती जी निर्माण झाली होती तो आहे यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये वाळू उपसा न केल्यामुळे सीना नदीमध्ये पाण्याची क्षमता वाढ झालेली आहे. सीना नदीत रेतीची संख्या पण जास्त असल्यामुळे पाणी थांबायला जागा नसते, तो पाणी गावात शेतात फिरून तो नागरिकांना धोकादायक ठरला, हा मुद्दा आहे. परंतु उठले की सुटले राजकारण करण्यासाठी हे आमदार, खासदार, हे नेते जे आहे अतिक्रमण अतिक्रमण म्हणून बोंब मारतात. आधी अभ्यास करा. तुम्ही आमदार झाले, तुम्ही निवडून कसे आले हेच मला कळत नाही. आमदार असताना कमीत कमीत अभ्यास करणे गरजेचे असतो. अहो माहिती आहे, महाराष्ट्र राज्यातील सीना नदी सत्तर लाख टन वाळू निघत होता. सीना नदीत वाळू उपसा नसल्यामुळे महाराष्ट्र राज्यात तुम्हाला माहिती असावं लागेल, गेल्या आठ वर्षापूर्वी राज्य सरकारने वाळू उपसावर बंदी घातलेली आहे. त्यामुळे नदीतली असलेली वाळू मिळतं का? मिळत नाही, कारण राज्य शासनाने बंदी घातलेली आहे. त्यामुळे वाळूची संख्या बळ वाढलेली आहे, वाळूची ढीग वाढलेली आहे, नदीतल्या पाणी जाण्याची जी संख्या आहे ती खोली आहे ते लहान झालेली आहे. त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना मी विनंती करतो आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांना सुद्धा मी विनंती करतो की तुम्ही जरा या संदर्भात विचार करा. विचार करून नदीमध्ये असलेले जे वाळू उपसा आहे ते तात्काळ एक तर चालू करा किंवा त्या बाजूने नदीतली खोली पाण्या जाण्याची जी क्षमता आहे ती खोली वाढ करण्यात यावा. Bureau report, Zamzam news India.